नमस्कार. डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, सोलापूर येथे चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदांसाठी भरती सुरू असून आज आपण या भरतीची जाहिरात या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतात. तर व्हिडिओला सुरुवात करू. चतुर्थ श्रेणी कर्मचारी गट ड संवर्ग पदभरती 2025चं ही जाहिरात आहे. फॉर्म सुरू झाले 23/10/2025पासून आणि फॉर्म भरण्याचा अंतिम दिनांक आहे 20/11/2025पर्यंत तुम्ही हे फॉर्म भरू शकता. पुढे आहे वयोमर्यादा, किमान 18 वर्ष आणि कमाल 38 वर्ष असायला हवी आणि मागासवर्गीयांसाठी या ठिकाणी कमाल वयोमर्यादा आहे 43 वर्षापर्यंत. नंतर आहे परीक्षा शुल्क, ओपनसाठी 1000 रुपयाचं परीक्षा शुल्क असणार आहे. पुढे मागास प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांग यांच्यासाठी 900 रुपयाचं परीक्षा शुल्क असणार आहे. माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांना परीक्षा शुल्कातून सूट देण्यात आलेली आहे. टेबलमध्ये रिक्त पदांचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे. डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, सोलापूर. 1 नंबर आहे शिपाई संवर्ग ड, वेतन श्रेणी आहे S1, 15,000 ते 47,600 आणि एकूण जागा आहेत 15. पुढे आहे माळी, पदांची संख्या आहे 1. नंतर आहे अंधारखोली परिचर, एकूण जागा आहेत 4. अशा एकूण 20 जागांसाठी ही जाहिरात आली आहे. पुढे आहे क्वालिफिकेशन, पदानुसार या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलेलं आहे. शिपाई, माळी आणि अंधारखोली परिचर या तिन्ही पोस्टसाठी 10वी उत्तीर्ण जर असाल तुम्ही तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. टेबलमध्ये कास्ट वाईज वॅकन्सीज या ठिकाणी दिलेले आहेत. पदाचं नाव आहे शिपाई, एकूण जागा आहेत 15. कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत हे या टेबलमध्ये नमूद केलेलं आहे. PDFची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती डाउनलोड करून चेक करा. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.